काय तुम्हालाही असे सुंदर सुंदर पदार्थ घरच्या घरी बनवायचे आहेत का? तेही शंभर टक्के हॉटेलच्या चवीसारखे अगदी घरच्या घरी? तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा आणि तिक्षाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बनवत आहोत दहीवडे, तेही अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी. कसे बनवायचे चला पटकन बघून घेऊया. सगळ्यात आधी मी इथे एक वाटी उडदाची डाळ रात्रभर भिजत ठेवली होती. मी इथे बिना सालाची उडदाची डाळ घेतली. रात्रभर नाही भिजवायला जमलं, तीन चार तास भिजवली तरीही चालू शकते. डाळ उपसून घेऊन त्यातलं सगळं पाणी काढून टाकलंय आणि आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घेणार आहोत. कमीत कमी पाणी टाकून डाळ वाटून घ्यायची, अगदी आपण उडीद वड्यांसाठी वाटतो ना तशीच. मी इथे एक वाटी डाळीसाठी फक्त तीन ते चार चमचे पाण्याचा वापर केलाय. मी डाळ भिजवून ठेवलेलंच पाणी इथे वापरते, त्यामुळे फर्मेंटेशन जास्त चांगलं होतं आणि वडे जास्त फ्लफी होतात. बघा मी इथे व्यवस्थित वाटून घेते, एक दोन तीन वेळेस फिरवून पुन्हा पाणी टाकून वाटून घेतले. बॅटर जास्त पातळ करायचं नाहीये, घट्टच ठेवायचं आहे आपल्याला, त्यामुळे पाणी खूप कमी वापरायचं. कुणी पाहुणे येणार असतील तर किंवा नाश्त्यासाठी, संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी हा पदार्थ तुम्ही इझिली बनवू शकता घरच्या घरी, तोही अगदी हायजिनिक पद्धतीने. बघा मी इथे डाळ व्यवस्थित वाटून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता मी जास्त बारीकसुद्धा केलेली नाहीये, थोडीशी जाडसरच ठेवली आहे. आता आपल्याला ही वाटलेली डाळ एका भांड्यामध्ये काढून घ्यायची. शक्यतो मोठ्या साईजचं भांडं घ्यावं, पसरट भांडं घ्या, कारण आपल्याला डाळ सगळी फेटून घ्यायची. आता इथे चवीपुरतं मीठ घालूया आणि आपले हे विस्कर असतं ना, या विस्करच्या मदतीने व्यवस्थित डाळ फेटून घ्यायची. विस्कर नसेल हाताने फेटून घेतलं तरी हरकत नाही, पण इतकी फेटायची की ती अगदी लाईट झाली पाहिजे, हलकी झाली पाहिजे. तुम्ही बघू शकता मी पाच ते दहा मिनिटांसाठी इथे कंटिन्युअसली विस्क करून घेतेय, फेटून घेतेय. कुठलंही बॅटर पीठ फेटून घेतलं ना की त्याच्यामध्ये एरेशनची प्रोसेस चालू होते, हवा आतमध्ये जाते, त्यामुळे आपलं बॅटर एकदम हलकं आणि लाईटवेट होतं. आणि तसंच बॅटर आपल्याला वड्यांसाठी हवं आहे. वडे अगदी spongy होतात, आतमध्ये अजिबात कच्चे राहत नाहीत, त्यासाठी ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. बघा तुम्ही बघू शकता, तुम्हाला जाणवत असेल अगदी हलकं झालंय. आपलं बॅटर किंवा पीठ व्यवस्थित कसं फेटलं गेलं हे चेक करायचं असेल तर एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि हाताने थोडंसं बॅटर त्यामध्ये टाकायचं. ते जर पाण्यावर तरंगलं तर समजायचं आपलं पीठ व्यवस्थित फेटून झालेलं आहे. चला आता पटकन वडे तळून घेऊया. मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवते आणि तुम्हाला दाखवणार आहे की हे वडे टाकायचे कसे.
उडदाची डाळ चिकट असते, त्यामुळे ते वडे हातात तर पटकन सुटत नाहीत. त्यामुळे असं मी दाखवल्याप्रमाणे हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि गरम तेलामध्ये वडे सोडून द्यायचे. मीडियम टू हाय फ्लेमवर वडे सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता मी कसं हाताला पाणी लावून वडे सोडून सोडून घेते. तेलात टाकल्या टाकल्या लगेच वडे पलटी करायचे नाहीत. थोडा वेळ बुडबुडे कमी होईपर्यंत त्यांना तसंच राहू द्यायचं. बऱ्याचदा वडे एकमेकांना चिटकलेले असू शकतात किंवा ते कढईला सुद्धा खाली चिटकलेले असू शकतात. मी इथे स्टीलची कढई वापरली आहे आणि ती माझी कढई थोडीशी लहान असल्यामुळे एक दोन वडे एकमेकांना चिटकले होते, पण मी हलक्या हाताने तुम्ही बघू शकता मी त्यांना पलटी करून घेते. असा छान सोनेरी रंग येईपर्यंत वडे तळून घ्यायचेत आणि झाले की काढून घ्यायचेत. बघा किती सुंदर सोनेरी रंग आलेला आहे. आतून अजिबात कच्चे राहत नाहीत, व्यवस्थित होतात. आता हाताने तुम्हाला वडे टाकायला सोडायला जर जड जात असेल तर मी इथे दुसरी एक पद्धत दाखवते. दोन चमचे घ्यायचे, चमचे दोन्हीही पाण्यात भिजवायचेत आणि मी दाखवल्याप्रमाणे एकमेकांवर ते बॅटर टाकून टाकून वडे सोडून द्यायचे. तुम्ही बघू शकता मी कसं करतेय. चमचे ओले केल्यामुळे पीठ त्याला चिटकून राहत नाही आणि आपण इझिली ते तेलामध्ये सोडू शकतो. बघा मी अजून एकदा दाखवते तुम्हाला. बऱ्याचदा जर पीठ थोडंसं पातळ झालं तर ते हाताने वडे सोडायला खूप अवघड जातं, त्यावेळेस तुम्ही ही चमच्याच्या पद्धतीने वडे तेलामध्ये सोडू शकता. बघा किती सोपं आहे, अगदी पटकन टाकले गेले वडे. हे सुद्धा मी सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेणार आहे. चला वडे व्यवस्थित तळून झालेले आहेत, आता काढून घेऊया. एकदा नक्की घरी करून बघा, खूप छान लागतात. आता एका मोठ्या भांड्यामध्ये मी पाणी घेतलंय आणि आपण तळलेले जे उडदाचे वडे होते ते पूर्ण थंड करून झाल्यानंतर आपल्याला या पाण्यामध्ये टाकायचे, गरम गरम टाकायचे नाहीत. ठीक आहे, पाच ते दहा मिनिटांसाठी पाण्यात राहू द्यायचे, पूर्णपणे पाणी शोषून घेऊ देत. तोपर्यंत आपण इकडे नंतर लागणाऱ्या गोष्टी तयार करून घेऊ. मी एका भांड्यामध्ये अडीचशे ग्रॅम dahi घेतलेलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि दोन चमचे साखर टाकली. हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित फेटून घ्यायचे. दह्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गाठी राहायला नकोत, अगदी क्रीमी असं dahi झालं पाहिजे. मी ते थोडंसं कन्सिस्टन्सी मॅच करण्यासाठी पाणी टाकलेलं आहे. दह्यामध्ये किती प्रमाणात साखर टाकायची हे तुमच्याकडे अवेलेबल असलेलं dahi किती आंबट आहे ह्याच्यावर डिपेंड करतं. तुम्ही तुमच्या गरजेनुसार त्यामध्ये साखर टाका. ठीक आहे, इथं बाकीच्या गोष्टी मी ज्या वापरतीये ते मी इथे घेतली आहे चिंचेची चटणी, मग आपली पुदिन्याची चटणी, बारीक शेव, बारीक चिरलेली कोथिंबीर. चिंचेची चटणी मी बाजारातून आणलेली आहे आणि पुदिना चटणी घरी बनवली. धनेपूड घेऊया, थोडीशी चाट मसाला घ्यायचा आहे, थोडंसं मीठ आणि लाल तिखट. तुमच्याकडे असेल तर तुम्ही इथे आमचूर पावडर घेऊ शकता, जिरे पावडरसुद्धा घेऊ शकता. बघा आपले वडे पाण्यामध्ये अगदी व्यवस्थित भिजलेले आहेत. हलक्या हाताने त्यातलं पाणी थोडंसं दाबून बाहेर काढायचं आहे, स्क्वीज करून घ्यायचे, जास्त दाबायचे नाही, थोडंसं पाणी राहू द्यायचं त्यामध्ये. तुम्ही बघू शकता मी कशा हलक्या हाताने वड्यातलं पाणी काढून घेते. वडे व्यवस्थित भिजले असतील तरच त्यातलं पाणी व्यवस्थित निघेल. तुम्ही जर अगदी टाकल्या टाकल्या लगेच दाबायला गेलात तर ते वडे फाटतील आणि त्यातलं पाणी व्यवस्थित निघणार नाही. ठीक आहे, सगळ्या वड्यांमधलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण मस्त आपल्या दहीवड्यांची प्लेटिंग करून घेऊया. मी इथे पाच वडे घेतलेत. हे वडे अख्खे नसतील ठेवायचे तर तुम्ही चाकूनी सुरीने कट करून छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये सुद्धा ठेवू शकता. एका डिशमध्ये वडे घेतलेले आहेत, त्यावर मी मस्त आपण फेटून घेतलेलं दही टाकते. भरपूर प्रमाणात दही टाकायचे. वडे व्यवस्थित सोक झाले पाहिजेत दह्यामध्ये. बघा तुम्ही बघू शकता मी भरपूर दही टाकलंय. आता यामध्ये आपले सुके मसाले टाकून घेऊया. सगळ्यात आधी धनिया पावडर टाकली आहे, मग थोडंसं लाल तिखट टाकून घेऊया, थोडासा चाट मसाला टाकूया. इथे आपण जे दही वापरतोय ना ते थंड असेल तर अजून चांगलं, कारण दही वडे हे थंडच सर्व केले जातात, त्यामुळे शक्यतो थंड दही घ्या. थोडंसं मीठ घालूया चवीनुसार. आता आपली चिंचेची चटणी टाकून घेऊया. छान व्यवस्थित पसरवून घ्यायची आहे. मी ही चटणी घरी केलेली नाही आहे, बाजारात इझिली अवेलेबल आहे, त्यामुळे मी घरी बनवलेली नाही आहे. ही पुदिन्याची चटणी आहे, तिखट आहे म्हणून मी थोडीशी कमी टाकते आहे. खूप सुंदर लागतात हे वडे, अगदी सेम आपण बाहेर खातो तसेच लागतात. माझ्या पद्धतीने एकदा बनवून बघा, तुम्हालाही सगळ्यांना खूप आवडेल. आता बारीक शेव टाकली आहे, थोडीशी कोथिंबीर टाकली आहे आणि वरतून पुन्हा थोडासा मसाला टाकला आहे. बघा किती सोप्या पद्धतीने घरच्या घरी अगदी हायजेनिक पद्धतीने आपले दहीवडे तयार झालेले आहेत. किती सुंदर दिसतायत, चवीलाही तितकेच छान होते. तुम्ही सगळे एकदा नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये कळवा कसे झालेले आहेत. आणि मंडळी, मी आता दिवाळी फराळांची एक नवीन सिरीज चालू करते, तर तुम्हा सर्वांना दिवाळीचे कोणते पदार्थ बनवून हवेत, कुठल्या गोष्टीची recipe हवी आहे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. मी शंभर टक्के ते पदार्थ तुम्हाला बनवून दाखवेल. आणि ही recipe आवडली असेल तर माझ्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. Thank you so much.